शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक दिलासादायक अपडेट आता समोर येत आहे. कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, किती लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाणार आणि ही कर्जमाफी कधी केली जाणार या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकरी आता उद्ध्वस्त झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा मुद्दा लावून धरलेला आहे आणि याचीच दखल घेऊन आता राज्य शासनाच्या माध्यमातून देखील काही हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडं किती कर्ज आहे याची माहिती राज्य शासनानं बँकांच्या माध्यमातून माहिती गोळा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांकडं पस्तीस हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे असं बँकेच्या माध्यमातून शासनाला सांगण्यात आलेलं आहे. तर एकूण निधी किती लागणार हे चाचपणी आता राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मित्रांनो, जर ही कर्जमाफी केली तर कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार? तर मित्रांनो, जे काही थकीत कर्जदार शेतकरी आहेत यांनाच ह्या कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो. आणि तर किती लाखापर्यंत हे कर्जमाफी केली जाऊ शकते? तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी करत असताना लहान शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवूनच कर्जमाफीचा निर्णय घेतला जातो. तर कमीत कमी दोन लाखापर्यंत किंवा अडीच लाखापर्यंत या शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं जाऊ शकतं. सरसकट कर्जमाफ केलं जाणार नाही. दोन लाख किंवा तीन लाखापर्यंतचं कर्ज हे माफ केलं जाऊ शकतं आणि येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये या कर्जमाफीची घोषणा केली जाऊ शकते. मित्रांनो, हे होतं अपडेट. माहिती आवडल्यास आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.